मलाही पैसा यायला लागला आणि शेतकऱ्यांनाही पैसा यायला लागला. आमची बॅच फेल जात नव्हती. आणि याच्यात कसं ग्रुपनी राहणं आणि मीटिंग घेणं, चर्चा करणं ह्या रेशीममध्ये खूप लागतं, तरच तुम्हाला जुळतं. नाही तर कुणाला सांगायचं नाही, कुणाला काही माहिती झालं सांगायचं नाही, चर्चा नाही करायची, तर ह्याच्यात काहीच होत नाही, उपयोगच होत नाही. ह्याच्यासाठी काय करावं लागतं, महिन्याची महिन्याला 15 दिवसाला का होईना कुठंतरी मिटिंगला बसणं किंवा चर्चा करणं, कुठंतरी बाहेर बघून येणं, आपल्याला का जमत नाही, बाहेरचा शेतकरी काय, ह्याच्यात लागन तेवढा पैसा. कोणतंही पीक घ्यायच्या सोबत हे 2 महिन्याला एकदा पैसे देणारं पीक आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये खूप पैसा आहे. ह्याचा भाव बी ओपन मार्केट, आपण ह्याची जेवढी मागणी आहे तेवढी पूर्तता करू शकत नाही रेशीमची. प्रत्येक घराने लावलं तरी पूर्तता करत नाही, करू शकत नाही आपण. आज माझ्या गावामध्ये आज 1200 एकरचं म्हणजे 10 दिवसाला 1 कोटी रुपये गावामध्ये येत होते.
विचार करा, 10 दिवसाला 1 कोटी.
10 दिवसाला 1 कोटी रुपये. आणि आम्ही पहिले तर कामं करायचो, आमच्या हाताला काहीच काम नव्हतं, बेरोजगार होतो आम्ही. आमच्याकडे कपाशी राहायची आणि गाड्या तोडायच्या कपाशीच्या, बस तेवढंच काम होतं. आम्हाला काही एवढं उत्पादन नव्हतं. आमचे वडील जे पहिले करायचे शेती, त्याच्यामध्ये काही एवढं उत्पादन येत नव्हतं. मला जवळपास 22 एकर जमीन आहे माझ्या वडिलांना, मग त्याच्यातून लय झालं तर 1.5 ते 2 लाख रुपयाचं उत्पादन, कारण सगळं जाता खर्चा जायचा, त्याच्यात पाऊस असा पडायचा, मग कधी यायचं पीक कधी नाही यायचं, तर ह्याच्यात 1.5-2 लाख रुपये वर्षाकाठी मिळायचे. त्याच्यामध्ये आम्ही 4 ते 5 जण झटायचो त्या क्षेत्रामध्ये. मग आज काय व्हायला लागलं, आम्हाला 1.5 ते 2 एकरमध्येच जवळपास 6.5 7 लाख 8 लाखाच्या आसपासमध्ये असतो. 2 एकरमध्ये आमचं 6 लाख रुपये तर निव्वळ उत्पादन असतं आता सध्याचं. ह्या भाव तर आता कमी झालेत. आम्ही जवळपास 90 ते 80 हजारापासून भाव घेतले तर जाग्यावर. आम्ही 95 हजारांनी इथं जाग्यावर कोश विकला आहे, 95,000 रुपये क्विंटल. सरासरी. मग कोरोनाच्या काळात परत असं झालं की कोरोना आला, बागा चांगल्या आल्या, आम्ही चांगलं उत्पादन काढत होतो, पैसा येत होता, सगळं व्यवस्थित झालं होतं. मग कोरोना आला अचानक. त्या टायमाला सगळं जे आपला महाराष्ट्र किंवा सगळं भारत कोरोना बेजार होता, पण आम्ही नाही राहिलो, आम्ही शेतामध्ये राहिलो. आम्हाला एवढं मोठाले शेड होते, आमच्या बागा उभ्या होत्या, आम्ही त्याच्या आळीसोबत राहिलो. आम्ही कुठं फिरलो नाही, कोणाला कोरोना झाला नाही आणि कोणाला 1 रुपयाची गोळी खायची गरज पडली नाही. आणि आमचे लोक त्याच्यामध्ये जास्तीचे गेले पण नाही, जे बरेचसे लोक वारले त्यामध्ये. त्याच्यात आमच्या गावचं तसं काही झालं नाही, कारण आम्ही आपापल्या शेतामध्ये राहिलो. आणि त्या टायमाला आम्ही लॉट चालू ठेवले, अंडी पोच होत होती, आम्हाला अंडी येत होती. त्या टायमाला अंडे आल्यानंतर आमचं आम्ही शेतात काम करून, त्यावेळेस भाव नव्हते कारण मार्केटच चालू नव्हते. त्यावेळेस आमचे 150, 200, 250च्या आसपास कोश विकले. त्या टायमाला बी आम्हाला 15,000 20,000 रुपये पगार पडला. म्हणजे त्यात बी आम्ही उपाशी मरायची वेळ आली नाही त्या टायमाला बी, कारण त्या रेशमाने आम्हाला त्या टायमाला पण पैसा दिला.
असं हे रेशीम आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता वळलात, तुम्हाला साहेब चांगले आहेत. कारण आम्ही तर साहेबांना खूप रिक्वेस्ट केली ती, शेतकऱ्यांनी लेटर दिलं होतं किंवा अजून तुम्ही 5 वर्ष तरी इथं बीडमध्ये राहावा, कारण असे अधिकारी मिळणं आणि ते खरोखर ह्याच्यावर फील्डवर जाऊन काम करणं ग्राउंड लेवलला हे शक्य नाही. हे साहेब लोक नाही, आता आहेत ना साहेब लोक, पण येत नाहीत रुईला किंवा इतर शेतकऱ्यांकडे पण जात नाही. अख्खा जिल्हा सांभाळायचा असं त्यांना. मग साहेब खूप ठिकाणी फिरले, त्यांच्या मुलाखती घेणं, त्यांना प्रोत्साहन देणं हे साहेबाला खूप चांगलं जमतं. त्याच्यामुळे
एक वेळ आम्ही फिरतोय असे आले की गावामध्ये म्हणायचे की साहेब बस सुदाम फिरायला, सुदामचा काहीतरी फायदा आहे,
<laughs> असं होत होतं.
याचा काहीतरी फायदा आहे म्हणायचे लई.
नाही, फिरलो आम्ही, खूप फिरलो, साहेब फिरले, मी स्वतः फिरलो, शेतकऱ्यांना माहिती दिली. कारण माझं रेशीम सेंटर उभा होता, म्हणजे चौकी सेंटर उभा केलं होतं मी. कारण मला शेतकरी उभा केला तरच मला पेमेंट येणार होतं. मग त्याला पूर्ण माहिती दिली, त्याचं उत्पादन वाढवलं तर मला त्याच्याकडून 10 रुपये येणार होते त्यासाठी. आणि मला हे रेशीमचं कळलं होतं, जे मी पाठीमागून माझ्या वडिलासोबत जे करत आलतो काम, आम्ही कसं गरीब होतो किंवा कसं खायला भाकर नव्हती, आपल्याला सणाला चपाती मिळायची आमच्याकडं, कारण कामच राहायचं, सावकारांचे पैसे राहायचे. माझ्या गावामध्ये खूप लोकांकडे पैसे होते सावकारांचे, आता एकाकडेही नाही, सगळ्यांकडे पैसे. आणि बाहेरून आम्ही बाहेर जायचो, 400 300 400 लेबर आमच्या गावातून दररोज जायचं. आता आम्ही आणतोय बाहेरून, कारण आमच्याकडं आत्ता आत्ता पाहिलं आम्ही गेल्या वर्षी दुष्काळ पडला, बऱ्याचशा ठिकाणी कपाशी ते क्षेत्र असं बरंचसं खराब झालं होतं किंवा नव्हतंच. पण आमच्याकडे बागा जिवंत होत्या, 1 एकर 2 एकर 1.5 एकर कसं तरी जिवंत होत्या. पहिला पाऊस पडला की आमचं गार झालं क्षेत्र, आम्हाला लगेच कामं लागले. आमच्या इथं लेबरला जवळपास 500 ते 600 रुपये रोज आहे, बाईला 400 रुपये रोज आहे, आणि गड्याला ह्या टायमाला पाला द्यायचा असेल तर 600 द्यावा लागतो. अशा टायमाला पावसात काढायचा असलं 700-800 रुपये जसं म्हणाल तसं वाढ चालते. म्हणजे आता लेबर मिळत नाही आम्हाला, त्याच्यामुळं काय व्हायला लागलं, मग लेबर नाही मिळत तर मग आता आम्ही काय करतो, ह्याचा बॅच काढायची पहिले ह्या शेतकऱ्याची, आपण त्याच्या इथं जायचं आणि त्याची काढल्यानंतर परत आपल्याकडे घ्यायचा तो. म्हणजे असं लेबरचं बी आता कमी व्हायला लागलं, आपण त्याच्या इथं काम करायचं, त्याची काढायची, नंतर आपल्याकडे आणायचं. मग ह्याच्यामुळं पैसे बी वाचायला लागले. अशा पद्धतीने आता काम चालू आहे, साखळी पद्धतीने. नाही तर एवढं मोठं शेड आहे, एवढ्या मोठ्या शेडला 2-2 3-3 लेबर लागतं लास्टला, आणायचं कुठून? 14-15 बाया लास्टला कोश वेचायला लागतात, ते आणायच्या कुठून? मग ह्यांचा आधी वेचायचा, दुसऱ्या रोजी आपला वेचायचा, अशा आलटीपलटीने चालू आहे. आणि बाहेरचं लेबर त्या काड्या काढणं, छाटणी करणं ह्याच्यासाठी आणलं जातं. आता रिक्षाची रिक्षा येतात, सगळ्यांकडे पैसे, शेतकरीच बसलेले रेशीमवाले. ते पालकाडा त्या साईडचं ते यांची हे हे ह्या कडीचा मुलगा, आता ह्यांची हे दुकान आहे यांची रेशीमाची. पहिलं काहीच नव्हतं, पण आज त्यांना रेशमाची दुकान असून ते रेशीम आहे त्यांचं. 3 शेड आहेत ना तुमचे, 3 शेड चालवतात ते रेशमाचे. म्हणजे रेशमामध्ये खूप मोठा पैसा. मी तर 2006 पासून पाहिले, मी 5,000 मिळतील ह्या हिशोबाने स्टार्ट केलं तर की मला 5,000च मिळावा महिन्याला, काहीतरी इन्कम यावी. आता 5,000 जवळपास ते 2-2.5 लाखापर्यंत इन्कम गेली महिन्याला.
आणि ऑर्डर घेत नाहीत आता.
ऑर्डर घेत नाही आता, म्हणजे खूप मोठा धंदा झाला.
3 महिने अगोदर बुक करायला लागते, ऑर्डर घेत नाही.
बुकिंग करावं लागते, बुकिंगने मिळतं.
चौकीची.
अशा पद्धतीने चालू आहे. आता तुम्हाला काही रेशमाच्या काही अडचणी असल्या तर विचारा, मी सांगतो.
पांढरी माशी पडल्यावर समजा काय करावं?
कशावर?
हा हा माशी.
बागेवर का कशावर म्हणतात तुम्ही?
माशी मग समजा कोकर माशी समजा आळ्या कोसवर आल्या, कोसवर आल्यावर कोस टाकायला लागली तर ती माशी येऊन बसायची, त्या बसली समजा ती आळीच मारायची.
हां हां हां. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुमचे लास्टचे फिल्डिंग असतात, 11वी 12वी फिल्डिंग असते, आपली आळी आज शॅम्पल सोडा लागली आणि उद्या शॅम्पलवर येणार आहे चंद्रिका हातराजात, त्या टायमाला किती पण मासे आल्या तरी त्यावेळेस काही करू शकत नाही. ती लय झालं तर अंडे घालू शकते त्याच्यावरती. त्याच्यानंतर अंड हॅच व्हायला, त्याच्यातून आळी बाहेर निघायला, ती खराब व्हायला 3-4 दिवस किंवा 5 दिवस जातात. त्यावेळेस ते 5व्या दिवशीपर्यंत ते कोश बनवून मोकळी होती, ते मार्केटपर्यंत जातं ते. त्याच्या आधीच तुमच्या तिसऱ्यापासूनच सुरुवात झालेली असते. तिसरा मोल्ड बसला की त्यावेळेसच अंडी घालायला सुरुवात करते ती माशी. त्याच्यानंतर चौथा बसल्यानंतर जास्तीची अंडी घातल्या जातात. मग त्याच्यासाठी काय केलं जातं आमच्याकडं, मला एक भीती होती, मी ज्यावेळेस रेशीम वाढवलं आणि करत होतो, मला एकच भीती होती, आमच्या शेजारचं एक नागापूर म्हणून गाव आहे, असंच अतिरेक झालं.
उजीमध्ये.
अतिरेक झाल्यानंतर ते ग्रासरी उजी आणि एकामेकांनी घाण जाळल्यामुळं ह्याचं बॅक्टेरिया ह्याच्याकडे, त्याच्या बॅक्टेरिया त्याच्या, असं होत होतं. मग सगळ्याचंच कुणाचंच उत्पादन निघाना. आज जे 100ला 80-90चं ॲव्हरेज आहे किंवा 100ला 100चं ॲव्हरेज निघतं, चांगला पाला क्वालिटीचा दर्जेदार असेल तर. पण तिथं तसं नव्हतं. त्यावेळेस पहिल्यांदा त्यांनी पैसे कमवले, अतिरेक झाला, मग काही शेतकरी ऐकत नाहीत, घाण काढत नाहीत, स्वच्छता करत नाहीत. म्हणून काय झालं, ह्याच्या शेडवर माशी झाली की मग त्याच्या शेडवर, कारण आलटी पलटीनी लॉट येतो ना आपला, सगळ्यांचा सोबत येत नाही. त्यामुळं काय झालं, सगळंच लॅब झालं. तिथं 2-3 वर्ष कोशच तयार व्हायना, असं झालं. मला ती भीती होती माझ्या गावात. त्यावेळेस साहेबांनी 50ची सुरुवात करून दिली, 50ला 50, 50ला 50 असे 500-600 शेतकरी तयार झाले. मग ज्यावेळेस झाले त्या टायमाला हे तर येणं येणे अतिरेक झाल्यानंतर मग ती उजी आलीच. मग त्यावेळेस काय केलं, वन टाईम आम्ही 2 ते 3 महिन्यामध्ये उजी आल्यानंतर त्याच्यात आमच्या बॅच गेल्या काही शेतकऱ्यांच्या, त्याच वेळेस निर्णय घेतला, अशीच मिटिंग लावली, निर्णय घेतला आणि सगळ्यांनी मच्छर नेट लावले. आता हे दुकानावर ऑलरेडी तुम्ही साईज सांगायची, हे शिवून देतात तुम्हाला हे दुकानदार, त्यांच्याकडे सगळं साहित्य मिळतं टोटल. मग त्याला नेट लावायची, नेट लावून आपापल्या ज्यावेळेस लॉट आहे त्या टायमाला आपली आपण काळजी घ्यायची. उजीमध्ये येऊन द्यायची नाही. एक उजीमध्ये जर आली तर 1 किलो कोश जातो तुमचा. तुम्ही कधी बघा, 1 किलो एक माशी आली तर ती 400 ते 500 किंवा 550 600पर्यंत अंडे सोडते. ती सोडल्याशिवाय बाहेर निघत नाही. त्याच्यानंतरच तुम्हाला ती दिसल उडताना किंवा कुठंतरी बसलेली, त्यावेळेसच दिसते. जोपर्यंत तिला अंडे टाकायचे तोपर्यंत बेडमधून सुद्धा निघत नाही. कंप्लीट 1 किलो कोश घेऊन जाते एक माशी. मग तुमच्या शेडमध्ये किती येतात आणि किती जातात माहीत नसतं. मग लास्टला त्याचं गणित लागतं. आम्ही तसं खाऊन देत नाही. आम्हाला ती भीती होती, मग आमच्या ऑल शेतकऱ्याला आम्ही लावायला लावल्या.
मच्छरदाणी नाही, ज्यांनी नाही लावली त्याची बॅचच नाही निघली. 200ला 300ला 10 किलो 20 किलो घेऊन गेला तो, बरोबर. मग त्यांनी ती 4-5 हजार रुपये नेटला लागत होते त्या टायमाला आम्हाला. आता बी 4-5 हजारच लागतात ना, त्यावेळेस बी तेच लागायचा रेट. मग ते लावून घेतले अर्जंट आणि एकही उजी नाही. किती उजी आली बाहेर, लोकांचे बॅच गेले, पण आमच्या रुईची नाही जाऊन दिली आम्ही. आम्ही त्या उजीच्या ह्याच्यामध्ये कोश आवरेजला आवरेज आणले. आणि आता तर दुष्काळ असल्यामुळं उजीच नाही. काय करायचं, रेशीम शेतकरी एका गावामध्ये 4-4 5-5 10-10 शेड आहेत तुमचे. पहिले तर तुम्ही एक ग्रुपनी राहायचं, बरोबर. ग्रुपनी मंदिरात बसा, एखाद्या घरी बसा, नाही शेडवर बसा, चहा पाणी करून चर्चा करायची, तुझं कसं, ह्याचं कसं, मी काय केलं, तू काय केलं. हे करत असताना नवीन जुनं काय आणलं हे बघायचं. आणि त्याच्यात काय करायचं, तुम्ही जर तुम्ही एकीने राहिले तर तुम्हाला उत्पादनात वाढ 100% होईल. जर एकी नाही राहिली तर मग काय होतं, घोळ होतो. असंच आमचं मग एकीनेच आम्हाला कव्हर करता आलं, एकीनेच आम्हाला आवरेज मिळवता आलं, एकीनेच आम्हाला पैसे कमवता आले. हे जर असं जर असलं आणि काय होत होतं मग ज्या शेतकऱ्यांनी नाही ऐकलं मग त्याची बॅच नाही निघत, ते कुठं ना कुठं तरी. मग आता काय करायचं, वर्षामध्ये आपल्या 4 ते 5च बॅच मिळतात शेतकऱ्यांना. मग ह्याच्यामध्ये चौकीवाला चांगला मिळाला तुम्हाला, साहेबाकडून मार्गदर्शन चांगलं मिळालं, ह्याच्यात अडचणच काय करायला, बरोबर. मग तसं जर करीत गेले तर मग ह्याच्यामध्ये कसलाच धोका नाही तुम्हाला. वर्षाच्या सगळी सोय आहे.
नाही, आता सोय निघाली का? आता आपण सोय निघाली. आता आम्ही त्या तुरीच्या पराठे यात्रेचे तुला आमचे भाऊ
पहिलं हा,
ते काळ होता तुमचा काळ होता.
आहेत सांगायचे, हा हा सांगायचे.
हा, पानं तोडायची, पानं तोडायची.
आता लय सोपं झालंय, आता एकदम सोपं झालंय.
हो, आता लई सोपं झालं.
आता पहिले त्या चंद्रिका नव्हत्या, तुराटीच्या काड्या हातरायला लागायच्या, वेचायच्या आणि त्या वरती टाकायच्या.
करायच्या आणि
आता कोणी एक आळी वेचत नाही, सगळं सोपं झालंय. डायरेक्ट आणून 2 टाइम पाला द्यायचा या.
सोपं झालं. पुन्हा अजून बहुतांश तुम्ही म्हणता तसं मच्छरदाणी समजा घ्या म्हणले तुम्ही.
बरं सर, एक दुसरी एक अडचण आहे.
हा.
आम्ही एक लॉट घेतला आणि त्याच्यावरती जे 100 अंडीकोश घेतले, 100 अंडीकोश घेऊन एकही आळी मेली नाही, पण तिने कोश केला नाही, त्याला कारण काय?
हम्म. हम्म. आता तुम्हाला सांगतो, त्याचे 2-3 कारण आहेत. जर तुम्ही नवीन क्षेत्रात लागवड केली, पहिलं क्षेत्र तुमचं बाधित आहे, बरोबर.
प्रश्न विचारले, कट चालू करा,
तुमचं बाधित आहे एखादं क्षेत्र, तुम्ही केमिकल वापरलेलं आहे.
कट करायचं आणि डबल सुरू करायचं प्रश्न.
नाही नाही, 3 वर्ष झालं केमिकल बंद आहे.
ऐका ना, जवळपास एकदा केमिकल मारलं तर कमीत कमी 5 ते 6 वर्षे पावर राहतो अशी.
हा,